RL न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा जोरदार स्वागत. गेल्या 2 डिसेंबर 2025 रोजी नगरपरिषद आणि नगरपालिकेचं मतदान पार पडले. तब्बल 19 दिवसानंतर उद्या दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी नगरपरिषद नगरपालिकेच्या मतदानाचे निकाल हाती येणार आहेत. अवघ्या काही तासांवर निकाल येऊन ठेपला असताना जामनेर नगरपालिका निवडणुकीत माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या सुविद्य पत्नी, माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगराध्यक्ष म्हणून बिनविरोध त्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. तर 9 भारतीय जनता पार्टीचे 9 नगरसेवक हे बिनविरोध विजयी झालेले आहेत. असे असताना आता 17 जागेसाठी 59 उमेदवार या ठिकाणी उमेदवारी करत आहेत, उमेदवारीच्या रिंगणात आहेत. उद्या 21 डिसेंबर 2025 रोजी या राहिलेल्या सर्व उमेदवारांचं भवितव्य उद्या स्पष्ट होणार आहे. विजय कोणाचा होणार आहे, गुलाल कोणाचा उधळला जाणार आहे, हे तर येणारा काळच ठरवणार आहे. असे असले तरी नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा बालेकिल्ला म्हणून जामनेर मतदारसंघ ओळखला जातो. त्यातल्या त्यात अनेक दिग्गजांचे वक्तव्य आणि जाणकार मतदारांचे स्पष्टीकरणातून 27-0 असा निकाल भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात पडणार असल्याचे बोलले जात असले तरी मात्र विरोधकांनीही अतिशय चांगल्या पद्धतीने टक्कर देऊन सत्ताधाऱ्यांचा घाम फोडला होता. आता विरोधक कशा पद्धतीनं निकाल लागतात यावर अवलंबून आहे. मात्र 27-0 होणार की काही धक्कादायक निकाल लागून विरोधक बाजी मारणार हे तर उद्याच समजणार आहे. असे असले तरी माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या सुविद्य पत्नी साधनाताई गिरीश महाजन या नगराध्यक्षा म्हणून जळगाव जिल्ह्यात प्रथमच अशी नगरपालिका जामनेरची असेल की त्या बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून त्यांचा विजय झालेला आहे. असो, येणारा काळ निकालाचा आहे. उद्या निकाल स्पष्ट होणार आहेत. कोणाचा विजय होणार आहे, कोण पराभूत होणार आहे, हे तर येणारा काळच ठरवणार आहे. RL न्यूजसाठी रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. धन्यवाद.